बच्चू कडू ज्या ताटात खातात त्याच ताटात छिद्र पाडतात नवनीत राणा. बच्चू कडू यांनीच मला वाघीण म्हटलं असेल तर मी देखील त्यांची बहीणच आहे. मी नेहमी बच्चू कडूंचा दादा म्हणून उल्लेख करते. बडनेरा मतदारसंघात दिसण्याची आणि न दिसण्याची इतकी काळजी माझे भाऊ बच्चू कडू यांना आहे. बच्चू कडूंना जर मला शोधायचं असेल तर संपूर्ण जिल्ह्यात शोधून घ्यावं. रवी राणांबद्दल बच्चू कडू यांना खूप काळजी वाटते, त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद. बाबासाहेबांचं संविधान आम्ही डोक्यावर घेऊन त्यांच्यासाठी लढतो आहोत. बाबासाहेब आंबेडकरांनी इमानदारी शिकवली आहे. बच्चू कडूंमध्ये इमानदारी कुठे आहे ते त्यांना विचारा. ज्या ताटात खातात त्याच ताटात छिद्र पाडतात. अभिजित अडसूळ हल्ला षडयंत्र होतेच म्हणत हातात चाकू, ब्लेड, दांडे होते. ते कोणाच्या तालुका अध्यक्षाचे गाव आहे त्याप्रमाणे त्यांनी प्लॅन केला होता. बाहेरचे जे लोक आहेत, बाहेरचं पार्सल आहेत, त्यांना या जिल्ह्याच्या सुनेची काळजी करण्याची गरज नाही.
आता आमचे दादांनीच वाघीण म्हटलेलं आहे, तर मी त्यांची बहीणच आहे, कारण मी दादा म्हणूनच त्यांचा उल्लेख करते. आणि या मतदारसंघामध्ये दिसण्याचं आणि नाही दिसण्याची एवढी काळजी माझ्या भावाला आहे. जर शोधायचं असन तर तुम्ही शोधून घ्या, अचलपूर, परतवाडा, करसगाव, सिरसगाव, घाटलाडकी, चांदूर बाजार, अचलपूरमध्ये, परतवाडामध्ये. आणि रवीजींची एवढी काळजी, एवढा प्रेम आहे, त्याच्याबद्दल माझ्या दादाचा खूप खूप धन्यवाद.
अभिजित अडसूळ यांनी तुमच्यावरती आरोप केलेला आहे की ज्या पद्धतीने खल्लार येथे जो भ्याड हल्ला तुमच्यावरती करण्यात आलेला होता, हे एक षडयंत्र होतं आणि हे जाणीवपूर्वक करण्यात आलं असा त्यांचा आरोप तुमच्यावरती आहे.
षडयंत्र होताच, प्लॅनिंग होतीच, म्हणून हातात चाकू होते, म्हणून हातात ब्लेड होते, म्हणून हातात डंडे होते. या षडयंत्रच रचला गेलेला होता. आता हा कोणाचे तालुका अध्यक्षाचं गाव आहे, त्याप्रमाणे त्यांनी प्लॅन केलं होतं आणि ते करण्यात आलं. आणि बाहेरचे जे जिल्ह्यातले बाहेरचे लोक आहे, जे पार्सल आहे, त्यांना एवढी आमच्या जिल्ह्याची सूनची काळजी करण्याची गरज नाही. या जिल्ह्यातले जेवढे माझे भाऊ आणि दीर आणि सासरवाडी आहे ती माझी काळजी चांगल्या पद्धतीने करतात.
एक शेवटचा प्रश्न, बच्चूभाऊ म्हणतात की नवनीत राणा यांच्याकडून संविधानात पायदळी तुडवण्याचा प्रयत्न केला जातो.
कोण म्हणते?
बच्चूभाऊ कालच्या सभेमध्ये त्यांनी.
आमचे बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान आम्ही डोक्यावर घेऊन त्याच्यासाठी लढतो आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी इमानदारी शिकवली आहे. दादामध्ये कुठे इमानदारी आहे त्यांना विचारून घ्या. तीन तीन ज्या ताटात खातात त्या ताटात छिद्र पाडतात. आमच्या बाबासाहेबांनी शिकवलं आहे, संघर्ष करा आणि इमानदारीने पुढे चला.
Bureau report, S B N Marathi, Amravati.